हौशा ए हौशा हट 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 हौशा. हा बघ, हा बघ सोंड्या. ए खड्डा आहे तिकडं. सोबत खेळताना त्या सागरला ताल आलेत, एकदम सुपर एक्सायटेड झालाय तो. हा बघा, ये ये ये, अरे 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 अरे, त्याला मजा वाटते पाण्यातून. तर नमस्कार मित्रांनो, मी Shubham Matkar तुमचं स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर गाईस, मी आता चाललो आहे रानात गुरं चरवण्यासाठी. पाठीमागे आपला सुंदर आहे बघा, आणि पुढं आपला हौशा चालतो आहे. तर हौशाला मी रशी लावले. रशी लावले याचं कारण असं की मी घरूनच तयारी करून आलो होतो की आज बैल सोडायचे आहेत. लावणी वगैरे झाल्याच्या नंतरला पहिल्यांदा आम्ही आता बैल सोडतो आहे, सगळी कामं झाल्याच्या नंतरला शेताची. तर आता बैल कायम चरण्यासाठी बाहेर असतील, आणि बैल जेव्हा बाहेर आपण सोडतो शेतीची कामं वगैरे झाल्यावर, तेव्हा ते एक्साइटमेंटमध्ये इकडून तिकडं उड्या मारण्याच्या ह्याच्यामध्ये असतात. तर मला हे माहीत होतं की बैल आता मस्ती करणार आहेत, उड्या मारतील, म्हणून मी त्यांच्या शिंगाला रशी लावून ठेवली होती ऑलरेडी, वेसणीला आणि शिंगाला. तर मागचा जो सुंदर आहे ना, तो जास्त मस्ती करत नाही, पण हा हौशा आहे ना आमचा, तो मस्ती करतो. येताना मी वाड्यातून जेव्हा बाहेर पडलो तेव्हा मी त्यांना रशी फक्त शिंगाला बांधून ठेवलेली, हातात नव्हती माझ्या. मी जस्ट बघितलं हे उड्या मारतात की नाही. तर थोडं बाहेर निघाल्याच्यानंतर त्याने रंग दाखवायला सुरू केले आमच्या हौशाने याने, आणि रंग दाखवल्याच्या नंतर मग मी त्याचा कासरा घेतला हातात, त्याला काय सुट्टी नाही मग, कारण आत्ताच जस्ट लोकांची लावणी पूर्ण होत आली आहे, आणि हे जर असंच बेधुंद इकडून तिकडून धावायला लागले ना तर चुकून म्हणजे तर शेतात जाऊन नुकसान व्हायचं. त्यामुळे बोललो आपण त्यांची रशी घेऊया हातात आणि डायरेक्ट थेट जिथं चरण्याची जागा आहे, मालरान वगैरे आहे, तिकडे जाऊन रशी सोडणार आहे मी आता डायरेक्ट. तर आता आपला हौशा बघा चालतोय, तरी पण त्याला खूप जोशाचे अजून चालण्यामध्ये, पण त्याला उंडरायचं इकडून तिकडून. आणि पाठीमागे आपला सुंदर, जर हा पळाला ना, उड्या मारायला लागला ना, तरच आपला सुंदर पण उड्या मारतो. तो जास्त मस्ती करत नाही स्वतःहून, पण ह्याच्यामध्ये जास्त कलाकारी आहे, त्यामुळे ह्याला जर कंट्रोलमध्ये ठेवला तर तो आमचा सुंदर पण ऑटोमॅटिक कंट्रोलमध्ये राहतो. आमचा सागर कुठे गेला आहे? बॉडीगार्ड कुठे गेला आमच्या बैलांचा? सागर यो यो, इकडे इकडे, खाली ये, खाली ये. बघ आला, अरे आला, चल इकडे, तिकडे नाही.
तर गाईस मी आलो आहे आता इथे जिथे आम्ही बैल चरवतो ना तिकडे. आणि आता बैल आपले इथं चरतायत. आणि सागर हा बघा, हा बघा, हा बघा पाखरं पकडतोय. ये इकडे ये, इकडे ये. सागर इकडे ये, इकडे इकडे ये, ये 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 इकडे इकडे ये. थांब, थांबला. काय आलं? कोणाला बघत होतास? हं? ए कोणाला बघत होतास? ते पाखरा भेटणार आहे तुला, आबाळात जातं ते तुला भेटणार आहे जमिनीवर, पकडतोस त्यांना. हा रानात आला ना का जे जे काय दिसेल त्याला पाखरं बिकरं सगळी त्यांच्या मागं धावत सुटतो. आणि एकदा तर गेल्या वर्षी ना इथे कोल्हे आली होती गुरं चरताना, तो तिकडून त्या टोकावरून तिकडं धावत गेला त्यांना पकडायला. ती काय भेटली नाही ह्याला, बिळात लगेच गेली कुठेतरी. तर असा हा आमचा एकदम सागर अवली आहे. आता झोपल बघा, आता ह्याला पण गंमत सुचते, एक चांगली जागा शोधतोय झोपायला. काय रे छत्री हवी तुला? काय किती लोळला आहेस? हे तर काहीच नाही. जेव्हा आमची वरती लावणी चालू होतं ना तिकडं, तेव्हा तर हा पूर्ण लोळायचा, दररोज याला आंघोळ घालायला लागायची एकदम शॅम्पूने चकाचक, नाहीतर काय घर घरात सगळ्या लाद्या लाल करून टाकायचा. बैल मस्तपैकी तिकडं मनसोक्त चरतायत. घरी दाव्यावरती बांधून पण त्यांना जरी खायला दिलं ना तरी पण ते मनाप्रमाणे खात नाही, जेवढं बाहेर ते स्वतःहून खातात. त्यामुळे बैलांना हे बाहेर सोडावंच लागतं. काही जण आहेत ना ते दाव्यावरतीच त्यांच्या बैलांना सगळं खाणं पिणं वगैरे देतात, पण ते ठीक आहे, जर कोणाला सवड मिळत नसेल सोडण्यासाठी वगैरे बैल तर ठीक आहे, पण कायम बैल बांधून पण ना ते नीट खात नाही. जेवढं आपल्याला मनाने जेवढे माणसं खातात तसं ते मनाप्रमाणे खात नाही. त्यामुळं बैलांना सोडणं हे इम्पॉर्टंट आहेच. आणि सागरला पण आमच्या पाय मोकळं करण्यासाठी इम्पॉर्टंट आहे. सागरला तेवढाच वेळ बाहेर फिरायला. काय रे, खालती मस्तपैकी पाणी झालेलं आहे, उंबल सुटले नुसते. तर तिकडं पाण्याचा आवाज येतो की नाही माहिती नाही तुम्हाला, पण मला तर येतो येतो आहे आवाज. आता बैल खाली खाली गेले ना तिकडं का दाखवतो तुम्हाला तिकडं उंबल किती सुटले ते. निघाला खाली बोलल्यावर लगेच.
हा हा लय ॲक्टिव्ह बैल आहे. म्हणजे मम्मीचा माझ्या आवाज जरी ऐकला ना तरी हा एकदम सैरावैरा होतो. आता यांना वाड्यामध्ये बांधून ठेवलं ना आणि मम्मी जर काही काय गेली गवत वगैरे घालायला तर एकदम आवाज जरी ऐकला तरी वरून तो हंबरणार आणि काय आणलं आहे का खायला ते बघणार. आता हे बघा बाकीच्या बैलांना ह्याला बाकीच्या बैलांना बघून ह्याला ताव आला आहे. तिकडे वरती बाकीची बैलं चरतायत ना, तर तिकडे ह्याचं लक्ष गेलेलं आहे आता. आणि हा थोडं चरणार, थोडं तिकडे लक्ष देणार. सागर आणि तो एक नंबर भांडणं करण्यात. बघ तो तिकडं बघून हमरायला लागल्याबरोबर सागर तिकडं चाल फिरवली सागरने. ए कोण नाही इकडे ये, इकडे ये सागर, कोण नाही इकडे ये. बापूस तुझा तिकडं. हा कोण नाही, ये इकडे, इकडे ये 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 इथे ये. बघ मी इथं थांबलो, ये इकडं, ये ये ये. काय कोण नाही? तू तो हौशा हंबारला म्हणून तू गेलास तिकडं बघायला. तर तो काय पण सांगेल, तुला समजत नाही कोण आहे की नाही. बघ अजून पण त्याचं बघायचं चालूच आहे तिकडं. कोण नाही. हौशा हौशा ए हौशा हट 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 हौशा ये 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 हौशा हौशा. अरे आम्ही ए ए नुसते धावतात आहेत. ये ये हौशा हो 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 हौशा हो हो. तर मित्रांनो अथक प्रयत्नानंतरला बैल एका जागेवर स्थिर उभे राहिलेले आहेत आणि सागरने मी इथे शांत बसलेलो आहे. तर असे हे बैल उंडारतात असं खूप दिवसांनी वगैरे सोडल्यावर. आता तर आम्ही सुरुवातच केली सोडायची. हा बघ काय रे. <laughs> तर सागर पण आता निवांत बसलेला आहे. सागर त्यांच्या पाठून धावतोय, नुसता धावतोय. आणि मध्ये मध्ये तर त्या याच्याशी आमच्या हौशा पांढऱ्या बैलाची आणि सागरची मध्ये भांडणं लागलेली. तो सागरच्याच मागं लागला बैल. सागर नुसता घुमवतोय त्यांना, घुमवतोय. काय रे? हम्म?
पण आमचा सागर खूप एक्सपर्ट आहे बैल कंट्रोल करण्यामध्ये. म्हणजे जेवढे बैल धावतील तेवढं तो धावणार त्यांच्या मागून, पण त्यांची काय पाठ सोडणार नाही. असा आमचा गुणी सागर. आता बघा धावून धावून दमलेत तेव्हा कसे चरायला लागलेत दोघं पण. ये इकडे इकडे बस इथं बस, हम्म. बस इकडे. हां, तर मित्रांनो आमच्या सागरची नजर कोणावर तरी पडलेली आहे आणि तिकडं कोणतरी आहे समोर, बहुतेक कोल्हे असावेत, कारण मी पण बघितलं मग अशी कोणीतरी उडी टाकली तिकडं त्या साईडला. तिकडं सागर गेला पळत, गेला गेला गेला. ये कोण नाही, ये ये सागर ये, यो यो. हा कोल्हे आहेत तिकडं, बरोबर. तर गाईस तिकडं कोल्हे आहेत, त्यामुळे सागर त्यांच्या मागं लागतोय तिकडं. ये यो यो हाट, हे बघ इकडं कोणता, हे बघ हाट. सागर काय ऐकायचा नाही, तो गेला त्यांच्या तिकडं बघायला. गेला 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 पळत गेला. तर गाईस हीच ती जागा आहे. मगाशी इकडं सा सागर आणि बैल हे आमचे पळत होते ना, ती हीच जागा आहे. आणि खालती बघा पूर्ण पाणी साठलं आहे, म्हणजे उंबर आलं आहे पूर्ण. एक मिनिट दाखवतो तुम्हाला. हा बघा खाली पाणथळ भाग आहे पूर्ण, तुम्हाला मी जवळ जाऊन दाखवतो. सागरला कोण दिसला आहे तुम्हाला मी पुढे जाऊन दाखवतो की जागा किती पाणथळ आहे, म्हणजे अक्षरशः पूर्णपणे उंबल आले. तर सागर पाण्यात खेळायला गेला आहे. मगाशी काय म्हणजे तिघांनी धुमशान पाडला होता. बैल इकडून तिकडं उंडारतायत, सागर त्यांच्या मागं त्यांना पकडण्यासाठी धावतोय. हे बघा इकडे मी चाल चालतानाच बघा पाणी किती पायामध्ये आहे माझ्या.
हे बघा, हा पूर्ण पाणथळ भाग आहे आणि इकडे पूर्ण ढोपरभर पाणी साठलेलं आहे. हे बघा, इकडचे बरेचसे व्हिडिओ आहेत सागरचे आणि बैलांचे एकमेकांसोबत खेळताना. तर सागरला ताल आलेत, एकदम सुपर एक्सायटेड झालाय तो. हे बघा, ये ये ये, अरे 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 अरे, त्याला मजा वाटते पाण्यातून. इकडे आठ. हो, परत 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 परत, once more once more once more. वा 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 वा, गुड बॉय गुड बॉय. खाली जाशील पाण्यात उडी टाकशील. हा आठ, ये इकडे. कोणाला बघितलं ना तिकडे? तर हे बघा, मस्त इकडं पाणी वाहतंय खालती. हे बघा इथून, म्हणजे वरती जी मळ्यांना उंबल सुटते ना इकडं, ते असं पाणी वाहत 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 खाली जातं आणि पूर्ण पर्यायाला मिळतं. आणि इथं बाजूलाच व्हाळ आहे, त्या व्हाळातून पूर्ण पर्यायाला पाणी मिळतं खालती. इथं जवळजवळ ढोपराच्या खूप उंच इकडे पाणी साठलेलं असेल खालती, म्हणजे एवढा खड्डा आहे इथे. चल ये, हो मी निघालो. सागर ये. त्याला कोल्ही दिसले ना मगापासून, तेव्हा तो पूर्ण सैरवैर झालाय. त्याला ती धड भेटत पण नाही. ते बघा पळतात तिकडं कोल्ही. आता लांबून एवढं दिसते की नाही माहिती नाही मला, पण सागरला ते दिसलेत. पण नेमकं पकडायचं कुठून तेवढा तो विचार करतोय, कारण इकडं सगळे ना सगळीकडे कुण कुडलेलं आहे, इकडं वाटा सगळ्या कुडलेल्या आहेत, पूर्ण कंपाऊंड केलेले आहेत. चल ये, हा बघ निघालो मी. हे सोंडे काय करतायत तिकडे चरतायत, हे बघा. तर गाईस, पाठीमागं हीच ती जागा आहे जिथं पप्पांचा आणि सागरचा व्हिडिओ काढला होता गेल्या वर्षी खेळतानाचा. तर तो जर व्हिडिओ मला भेटला पुन्हा तर मी ह्याच्यामध्ये स्क्रीनला ॲड करेन तो कॉर्नरला. आणि हीच ती जागा आहे. आणि इथं जी खालती ज्या मळ्या आहेत ना, तिथं तो आमचा पांढरा बैल तिकडं पलीकडे गेलेला धावत, एकदम उंडरत गेलेला. आणि सागर त्याची शेपटी पकडत पकडत इकडं आणतोय. तो पण व्हिडिओ ह्याच जागेतला आहे गेल्या वर्षीचा. आणि त्याच जागेवर पुन्हा एकदा आम्ही आलेलो आहेत. हा बघ, हा बघ सोंड्या, ए खड्डा आहे तिकडं.
तर गाईस बैल तर आले तिकडं, आता घरी जायची वेळ झाली आणि सागर कुठं राहायला काही कळत नाही. सागर चल ये चल. हे बघा मित्रांनो, सागर आलाय. सागरला आवाज दिला बरोबर. ये इकडे ये, इथे ये, खाली ये. वालीत जाशील ये बाबा, वालीला पाणी भरपूर आहे. ये इकडे ये, इकडे ये. आला आला बैल आला आमचा. कुठे गेलेला रे? चल बैल घरी घेऊन चल आता. हां बघ सगळे जागेवर आहेत का बघ, वास घे सगळ्यांचा. तर गाईस आम्ही आता निघालो घरी आणि पुढे आपले बैल चाललेत आणि सागर गेला वाटतं पुढे गेलाय बैलांच्या. आणि आता मी बैलांच्या मागून मागून बैलांना हळूहळू घरी घेऊन चाललो आहे. आता घरी जाताना काय प्रॉब्लेम नाही, आता ते व्यवस्थित जातात. खाऊन झाले ना मस्तपैकी, आता ते घरी व्यवस्थित जातील. फक्त येतानाच काही ती मस्ती करतात. आणि गाईस आजचा व्हिडिओ इथेच थांबवतो आहे. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि कोणी सबस्क्राईब केलं नसेल अजून तर सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये.